Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मी ही आमदार साहेबापर्यंत जाऊन तक्रार दिली, त्यामुळं बाकीच्या तालुक्यातली दुकानदार जागे झाले, त्यामुळं त्यांना त्रास व्हायला लागला, म्हणून मला टार्गेट करण्यात आलं आणि माझ्याविषयी चुकीची बातम्या पसरवून सत्कार केला की वाटप ह्या वयात सुद्धा तुम्ही 99-95% पुढं वाटप तुमचं असतं प्रत्येक महिन्याला, म्हणून त्यांनी सत्कार केलेला आहे बायोमेट्रिक असून सुद्धा.
अहो, माणूस एखादा राहिला तरी सुद्धा ते बोलवून पोच करणारा माणूस आहे. आणि विशेष म्हणलं तर ती माझा राजकारणी विरोधक माणूस आहे. राजकारणात सुद्धा ती आपलं माझ्या विरोधातली पार्टी आहे त्यांची, तरी सुद्धा मी असं बोलतो.
आमच्या गावचा रेशन दुकानदार शामराव मते याच्यासारखं क्लिअर तालुक्यात एका दुसराच माणूस देत असेल इतकं बायोमेट्रिक पद्धतीनं किंवा व्यवस्थित.
नमस्कार, टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी सध्या आहे मोहोळ तालुक्यातील चिखली या गावामध्ये. एक 2 दिवसापूर्वी एक बातमी पसरत आहे तालुक्यामध्ये की राशन दुकानदार जे आहे चिखलीमधले त्यांनी मैत्यांच्या नावावर राशन घेत आहेत असं त्यांचा आरोप आहे. पण नेमकं हे जे यांच्या मागे आरोप कशामुळे केलेला आहे आणि आपण जाणून घेऊया. जे दुकानदारावर आरोप केलेला आहे त्यांना आपण विचारूया की नेमकं विषय काय आहे. नमस्कार.
नमस्कार, मी स्वस्त धान्य दुकानदार चिखली शामराव दत्तू मते. मी गेल्या 40 वर्षापासून दुकानदारी करतो. तरी ह्या 2 वर्षामध्ये दुकानदाराला गोडाऊनमधून जो माल येतो त्याच्यात 2 किलो 3 किलो प्रत्येक ठिक्याला माल कमी शॉर्ट लागत आहे. अशी आम्ही DSO साहेबाकडे तक्रार केली. DSO साहेबांनी मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये सगळ्याला सक्त ताकीद दिल्या होत्या. प्रत्येक दुकानदाराने प्रत्येक पिशवी गोणी ही 50-500 आहे का बघूनच उतरून घ्यायची आणि प्रत्येक गोणीचं वजन मांडून घ्यायचं आणि जेवढा टोटलमध्ये कमी येईल तेवढा माल तुम्ही त्यांच्याकडून परत मागून घ्यायचा आणि त्याच्यावर जो कोण गाडी घेऊन येतो त्याची सही घ्यायची, असं आम्हाला सगळ्याला DSO साहेबांनी तहसीलदारांनी सक्त ताकीद दिलेल्या मेसेज केलेले होते. मग असं आम्ही कटाळून 29/3/25 रोजी सायंकाळी 4:30 वाजता टेम्पो दुकानामध्ये आला. आल्यानंतर 5 वाजता उतरायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मग आम्ही काटा लावला.
मग हमालाला म्हणले काटा लावून वजन करून चेक करू 4-2 पोते. मग ते म्हणले काय हरकत नाही. मग काटा लावल्यानंतर 5-7 ठिकी वजन केली. प्रत्येक ठिक्यात 2 किलो 3 किलो कमी लागायला लागले. मग मी हमालाला काय म्हणलं, यादीच करू म्हणलं, सगळा माल पूर्ण उतरून मोजून घेऊ आणि त्याच्यावर सही करून ही जी त्यांचा ठेकेदारचा माणूस होता, मग त्यानं लगेच फोन केला वर गोडवान पेपरला, साहेब ही पूर्ण माल यादी व्हिडिओ शूटिंग काढून उतरून घ्यायला लागलेले आहेत, काय करू? तर साहेब म्हणले त्यांना की आपण
कोणी साहेब म्हणले? साहेबांचं नाव काय?
हां लोंढे साहेब, लोंढे साहेब त्या ठेकेदाराला बोलले की टेम्पो परत घेऊन या, आपण त्यांना 50-500 करून उद्या याला माल पाठवू. नंतर मी हमालाला म्हणलं ही दुकानदारानं पाठवले असं म्हणचाल तुम्ही, मी काय तिकडं माझ्या वाहनानं आणणार नाही, तुमचे तुम्ही मला माल पोच करावं लागेल, तुम्ही माघारी घेऊन चालला. तर ते म्हणले काय हरकत नाही, आमच्या आम्ही पोच करतो. त्यानंतर मला 8-10 दिवस काय माल दिला नाही. 10 तारखेला माल पुन्हा आधी त्यांचा माणसानं फोन केला दुसऱ्या दिवशी.
ह्याच्या मागचं कारण काय? मग माल का दिलं नाही?
हां, मग मला दुसऱ्या दिवशी ती गौतम म्हणून आहे, त्याने फोन केला, बापू मी माल घेऊन येतो उद्या संध्याकाळी उतरून घ्या. मी म्हणलं काय हरकत नाही, माझं कामच आहे उतरून घ्यायचं. तर ते म्हणले, मी म्हणलं या, तर मी येतो म्हणले उद्या घेऊन. मग ती काय त्या दिवस 2 दिवसाने बी आले नाही, 3 दिवसाने बी नाही. पुन्हा 8 दिवसानं त्या गोडवानमध्ये एक त्यांचा क्लार्क आहे, त्याचा फोन आला, बापू आज माल येत आहे 6 तारखेला.
क्लार्क कोण आहे, त्यांचं नाव?
डोंगरी काय तर आहे, मला माहीत नाही.
बरोबर.
मग बरं येऊ द्या म्हणलं, का तुम्ही येत आहे? मी म्हणलं तिथनं वजन केल्यावर साहेब म्हणलं आम्ही माणसं जर 40 वर्ष दुकानदारी करतो, एखादं ठिकाण कमी लागलं तर आम्ही चेक करणार, करा म्हणजे काय हरकत नाही. मग त्यांनी संध्याकाळी फोन केला, उद्या माल येते. उद्या बी नाही, परवा नाही, पुन्हा 10 तारखेला माझ्याकडे माल पाठवला. मग आम्ही उतरून घेतला, त्यात वजन केलं काय 49 500 49 असू दे म्हणलं, एवढं काय आता रिक्स घ्यायचं नाही. मग वजन केली 10-20 ठिके आपली 49 49 548 असं लागत होतं. नंतर मग ही तक्रार पुन्हा आम्ही आमदार साहेब त्या कानावर घातली. आमदार साहेबांनी जरा तहसीलदार साहेबांना काय त्यांना काय झापलं वाटतं. मग त्याचा वर्ताळा काढण्यासाठी राग मनात धरून त्यांनी पुन्हा असं कोणाला माहिती अधिकाराखाली कोणाला तर बोलवायचं, एक माणूस नेमायचा आपला, त्याला माहिती अधिकार मागायला लावायचा त्या दुकानदाराला, किंवा पेपरला बातमी द्यायला लावायची. आणि परत मग तपासायला बी तेच माणूस आहे, दुकानाची आमची तपासणी करायला 2 चार्ज आहेत त्यांच्याकडे, लोंढे SIO बी आहेत आणि पुरवठा निरीक्षक बी आहे आणि गोडवान पेपर बी त्यांच्याकडे चार्ज असल्यामुळं मग डायरेक्ट आमच्याकडे कसे आहे ते असं कुणाला तर मध्यस्थी घेऊन बातमी टाकायला लावायची, कुणाला तर माहिती अधिकार टाकायला लावायचा आणि पुन्हा त्रास द्यायचा दुकानदाराला.
कोण? बर बर.
ही जाणीवपूर्वक चालू आहे. मोहोळ तालुक्यामध्ये लोंढे साहेब आल्यापासून हीच परिस्थिती आहे.
त्यांचे मेसेज आहेत आम्हाला आधी, त्यांच्या आधी जे गोडाऊन केपर होते मॅडम लोंढे साहेबाचे स्वतःचे मेसेज आहेत आम्हाला, प्रत्येक दुकानदारांनी माल वजन केल्याशिवाय घ्यायचा नाही म्हणून. मग आता वजन केल्यावर यांना का वाईट वाटायचं कारण आहे? तर त्यांचं म्हणणं येतंय सांभाळून घ्या, मॅडमला कसं सांभाळून घेत होता आधी तुम्ही. साहेब आता जास्तच कमी यायला लागले म्हणून आम्ही पुन्हाही आम्हाला जावं लागलं वरपर्यंत. त्यामुळे हे जाणून बुजून त्रास द्यायचं काम चालू आहे मोहोळला.
तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी काय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हे बातमीचं हे झालं पाहिजे. कशामुळं कशाच्या आधारावर ह्यांनी बातमी दिली?
तुमच्या राशन दुकानामध्ये किती दिवसापासून माल कमी येत आहे?
आम्हाला असं 1.5 वर्ष झालं माल कमी, 1.5-2 वर्ष झाले. आधी सांगडे मॅडम होते तेव्हा आम्ही ह्यांच्याकडे तक्रार करायचं, ह्यांनी आम्हाला सांगायचं वजन करून घ्या, गाडीचे टेम्पो मागे येत होते, हे साहेब चेक करायचे.
तुमच्या निरीक्षणात कधी आलं की माल कमी येत आहे म्हणून?
आम्ही प्रत्येक वेळेला पोते अर्धे अर्धे पोते 40-40 किलोची एक एक दिवशी पोती उतरून घेतली.
बरं.
मग त्यांनी मनात फाटला असेल, खालीच आणला असेल. मग 4-5 गावचा माल आपण मिसळून येतोय. मग आम्ही पहिल्यांदा उतरल्यावर खालचा आम्हाला काय मिळणार आहे? आम्हाला नाही, पूर्ण तालुक्यात आता जेवढ्या दुकानी माल पोच झाला आहे, कुणीही जाऊन आता सध्याला जर चेक केलं, प्रत्येक दुकानात पुढच्या महिन्याचा माल पोचलेला आहे. आता सध्या जरी जाऊन चेक केलं तर तुम्हाला 47, 48, 49च्या वर पोतं मिळणार नाही. आम्ही काय जाणून बुजून बोलत नाही, लबाड बोलत नाही. प्रत्यक्ष कोणाला शंका येईल त्यांनी.
मोहोळ तालुक्यामध्ये फक्त तुम्हाला टार्गेट काय केलं जातंय?
मी ही आमदार साहेबापर्यंत जाऊन तक्रार दिली, त्यामुळं बाकीच्या तालुक्यातली दुकानदार जागे झाले, त्यामुळं त्यांना त्रास व्हायला लागला, म्हणून मला टार्गेट करण्यात आलं आहे. आणि माझ्याविषयी चुकीची बातम्या पसरवून ही पुन्हा तपासणी अधिकारात मला पुन्हा इकडं अडकावायचा ना त्यांचा, त्याच्यामुळं मला टार्गेट केलं.
याचा मेन मास्टरमाइंड कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
कोण आता त्या ऑफिसला आता यांनी चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
तुमच्याकडे आरोप असा आहे की तुम्ही मयत लोकांचे किंवा असं बोगस लोकांचे तुम्ही राशन वगैरे माल जे आहे तुम्ही खाल्लात का?
ही आरोप पूर्ण चुकीचा आहे. माझे जी कार्डधारक आहेत त्यांना अंगठा केल्याशिवाय तर पावती निघत नाही, हे तर आता ऑनलाईन रेकॉर्ड सगळ्याला माहीत आहे. त्यामुळं जे पावती निघल ते आम्ही धान्य लोकांना पावतीसहित देतोय. तुम्ही प्रत्येक दुकानदारात म्हणजे आमचे गिराईक जे आहेत कार्डधारक त्यांच्याकडे चौकशी करू शकता. वेळेस कलेक्टर साहेबांनी सत्कार केला होता की वाटप ह्या वयात सुद्धा तुम्ही 99-95% पुढं वाटप तुमचं असतंय प्रत्येक महिन्याला, म्हणून त्यांनी सत्कार केलेला आहे बायोमेट्रिक असून सुद्धा.
चर्चा केली. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या गावामध्ये जाऊन चौकशी करा, लोकांना विचारा की आम्ही माल देतो का नाही. आणि त्यासोबत जे अधिकारी आहेत, निरीक्षक अधिकारी जे लोंढे साहेब असं म्हणतात की त्यांचा गंभीर त्यांनी जे पहिलं कार्यकाळामध्ये काही काम केलं, जेव्हा त्यांनी पदभार स्वीकारला, पदभार स्वीकारल्यापासून त्यांचे जे हे राशनदार दुकानाला जे टार्गेट केलं जात आहे, नेमकं एवढे तालुक्यामध्ये लोक असताना फक्त यांना टार्गेट का केलं जातं की ह्यांनी स्वतः यांची कंप्लेंट आमदार साहेबांकडे दिली म्हणून ह्यांना टार्गेट केलं जात आहे. पण संबंधित अधिकारी कोण असतील त्यांच्यावर कारवाई शासन करेल का, पाहूया पुढल्या रिपोर्टमध्ये. Thank you. आपण सध्या आहोत गावामध्ये, मग चिखली गाव आहे. या ठिकाणी आपण इथल्या लोकांशी संवाद साधणार आहोत. नेमकं यांच्या गावामध्ये जी बातमी फिरत आहे की राशन मिळत नाही आणि भोगस माल विकत घेतला जातो, की विचारूया आपण इथल्या तंटमुक्त अध्यक्ष आहेत आणि शिक्षक यांची संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांच्या गावातला प्रश्न काय आहे, गाव म्हणजे पूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये बातमी फिरत आहे की तुमच्या गावामध्ये भोगस कारभार चालतो राशनचा, तसे परिस्थिती आमच्या गावामध्ये आहे का?
नमस्कार, मी अनिल तात्या शिरसट, मी गावचा तंटामुक्त अध्यक्ष आहे. तर ही जी बातमी सरासर बोगस आहे, कारण मला तर असं कळतंय, मी इतर गावात बी बघतोय आणि आमच्या गावात बी बघतोय. अहो, एखादा माणूस तरी असा राहिला ती माणूस फोन करून किंवा माणूस पाठवून त्या माणसाला बोलवून घेतोय, बाबा तुझं रेशन घेऊन जा. आणि ही ज्यांनी बातमी दिली त्या बातमी ज्या पत्रकारांना माझं असं एक आव्हान आहे, तू ही सिद्ध करून दाखव, तू ही सिद्ध करून दाखव की बाबा इथं असं असं मेलेल्या माणसांचं हे राशन खात असेल, तू ये ना इथं, तुला कुठल्या पुराव्यात निश्चित तू हे दिलं, बातमी दिली, त्यांनी सिद्ध करावं. आता आम्ही आमच्या गावात माहीत आहे ना आम्हाला की बाबा हे मेलेल्या माणसाचं राशन खातोय का काय खातोय ते आम्हाला माहीत नाही. की तुम्हाला तुम्ही मोहोळमध्ये राहून काय माहीत आहे तुम्हाला? इथं गाववाले आहेत ना सगळे समर्थ त्यांना.
पण महिन्याच्या महिना तुम्हाला राशन भेटली जाते का?
1001% आम्हाला महिन्याच्या महिन्याला राशन. अहो, माणूस एखादा राहिला तरी सुद्धा ते बोलवून पोच करणारा माणूस आहे. आणि विशेष म्हणलं तर ती माझा राजकारणी विरोधक माणूस आहे. राजकारणात सुद्धा ती आपलं माझ्या विरोधातली पार्टी आहे त्यांची, तरी सुद्धा मी असं बोलतो, कारण का ते माणसाचे म्हणजे लेवलच त्या पद्धतीचे आहे ना. काय असं कोणावर बी बीड बोलायचे असा आरोप करू नये काय, असं माझं ज्याने बातमी दिली त्यांना माझं आव्हान आहे, तू येऊन इथं सिद्ध करून दाखव.
तुम्ही अधिकाऱ्याला नेमकं काय सांगाल?
अधिकाऱ्यांना माझं एक म्हणणं आहे असले जे आरोप तुम्ही कुणाला सांगून वागून जर करत असाल तर तुम्ही या ना, चौकशी करायचं. तुमची तुमची ती फाईल असते ती फाईल घेऊन या, चौकशी करा. तुम्ही बिनबुडाचे आरोप करू नका ना, असे एखाद्याला बदनामाचं करू नका ना असं.
त्यासोबत पण गावकरी ते सोबतच आहेत, त्यांच्या पण आपण संवाद साधणार आहोत. नेमकं यांच्या गावामध्ये बोगस राशन विकली जाते का, मैतांचे राशन दिली जाते का, त्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. तुमचं नाव काय?
मी हनुमंत लिंबाई शिरसट, राहणार चिखली, तालुका मोहोळ.
मोहोळ तालुक्यामध्ये बातमी पसरत आहे की तुमच्या गावामध्ये राशन देत नाहीत, मैत्याच्या माणसाच्या नावावर राशन विकली जात नाही असं आरोप आहे, तर तुम्ही काय सांगाल?
माझ्या माहितीनुसार आमच्या गावचा रेशन दुकानदार शामराव मते याच्यासारखं क्लिअर तालुक्यात एका दुसराच माणूस देत असेल इतकं बायोमेट्रिक पद्धतीनं किंवा व्यवस्थितपणानं पावतीसहित. आणि ज्या ज्या माणसाचं रेशन राहिलेलं आहे त्या माणसाला 2-2 3-3 वेळा निरोप किंवा फोन करून बोलवून घेऊनच रेशन वाटप केलं जातं आणि स्वतः त्या घरातलं कुटुंबातलं व्यक्ती असली तरच रेशन दिलं जातं. आता दुसऱ्याच्या घरातलं रेशन मी जर घ्यायला गेलो तर मला मिळत नाही, पण इतकं व्यवस्थित वागणारा माणूस माझ्यासमोर जर दुसरा मला माहीत नाही.
बातमीत असं फिरत आहे की यांच्यावर क्लिअर आरोप करतात की माल देतच नाहीत.
आता आरोप करायचं त्या करणाऱ्याला आता काय वाटत असेल काय माहीत नाही, पण ही चुकीची माहिती मिळालेली आहे त्या आरोप करणाऱ्याला आणि त्यांनी जर सिद्ध करून दाखवा की बाबा हे असं असं होतंय. आम्ही आता गावात राहतो, आम्ही 24 तास आम्हाला माहीत असतंय कोणाला रेशन मिळतंय कोणाला नाही, आम्ही समक्ष डोळ्याने बघतोय. त्याच्यामुळं त्यांच्यावर तक्रार एखाद्या तर व्यक्तीची असायला पाहिजे होती.
गावामध्ये तक्रार असं कोणाची आता आली का?
आतापर्यंत तर तक्रार माझ्या कानावर तर अजूनपर्यंत कोणाची नाही की बाबा मला रेशन मिळलं नाही किंवा माझं रेशन दुसऱ्याला दिले, असा प्रकारच घडलेला नाही.
ठीक आहे. त्यासोबत आपण इथल्या नागरिकांशी बातचीत केलेली आहे. त्यासोबत आपण महिलांना पण सोबत आपण बातचीत करणार आहोत. नेमकं गावामध्ये केलं जातो का? अजून त्यासोबत पण आहेत अजून नागरिक, त्यांना विचारणार आहोत. काय तुमच्या गावामध्ये राशन मिळत नाही असे आरोप आहेत, काय सांगाल?
मिळतंय की राशन वेळच्या वेळेला मिळतंय, महिन्याच्या महिन्याला मिळतंय.
यादी तुमची बायोमेट्रिक केली जाते का?
होय होय, त्याशिवाय मिळतच नाही. मिळतं महिन्याच्या महिन्याला राशन.
आपलं काय नाव आहे?
येजरत गवळी, येजरत प्रभाकर गवळी.
तुम्ही राशन महिन्याच्या महिन्याला घेता का?
हो, महिन्याच्या महिन्याला.
का देत नाहीत?
हे देते देते महिना. आणि एकदा नाही गेलं तर चार चार पाच पाच वेळा फोन करून बोलवून किंवा दौंडी देऊन वाटप चालू आहे.
दौंडी दिली जाते का?
होय होय, जाते महिन्याच्या महिन्याला दौंडी 2-3 वेळा. रेशन आल्यापासून 2-3 वेळा दौंडी देते.
माल वजन करून देतात का असंच?
वजन वजन हे वजन करून देते, जेवढं पाहिजे मिळतं तेवढंच देते ते.
तुम्हाला यादीप्रमाणे माल भेटतो?
हा, यादी प्रमाण माझं.
ठीक आहे.
जवळ.
ह्या ठिकाणी महिला पण उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया की राशन यांना मिळतं का, कशा पद्धतीने माल भेटतो, त्यांना आपण विचारणार आहोत. काय सांगाल, तुमच्या गावामध्ये तुम्हाला राशन वगैरे भेटला जातो?
आम्हाला रेशन अंगठा देऊन भेटतं आणि दौंडी दिल्यास भेटतं.
काय त्यामध्ये कमी जास्त काय माल देत नाही का?
नाही, बरोबर असतं. जे असं जेवढं त्यांनी दिलेलं मानलेलं असतं तेवढंच असतं.
आपलं काय नाव आहे?
कोमल बाळासाहेब
दमंडी वगैरे दिली जाते का इथं?
दिली की जाते.
मालामध्ये वजन काटा केला जातो का?
केलेलं.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल, तुमच्या गावामध्ये राशन दिली जाते का?
हा, महिन्याला दिलं जातं आणि दौंडी दिली जाते, नंतर वाटलं जातं.
बरोबर माल भेटतो का?
बरोबर भेट.
अंगठ्यावर दिला जातो का?
हा, दिलं जातं.
पण तुमच्या मोहोळ गावामध्ये ते पूर्ण तालुक्यात बातमी फिरते की तुम्ही माल देतच नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, महिन्याला आम्हाला भेटतं सगळं.
चिखली गावामध्ये तरुण पिढी पण आपल्यासोबत आहे, त्यांना पण आपण विचारणार आहोत की ह्या ठिकाणी माल जे राशन विकली जाते का, यांना राशन दिली जाते का? काय सांगाल, तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल नामदेव फुलसट. मी गावात राहतो इथे चिखलीमध्ये आणि शिक्षण माझं पुण्यात झालं सध्या. आणि खरं तर राशन म्हटलं की मग गावाकडं ही चांगली बाब आहे, महत्त्वाची गोष्ट आहे ही. तर सर्व गावकरी लाभ घेतात. त्यातल्या त्यात मी पुण्याकडून समजा आता रजिस्ट्रेशन असेल तर मी आलो आणि त्यांनी सहज रजिस्ट्रेशन माझं करून घेतलं किंवा काही समस्या आल्या तर ते स्वतः सोडवतात आणि वारंवार लोकांना सांगतात की तुम्ही या रजिस्ट्रेशन करा, जे हक्क अधिकार आहे ते तुम्ही त्याचा उपयोग करून घ्या. आणि प्रत्येकाला राशन मिळवण्यासाठी गावकरी सांगतात त्यांना की बाबा तुम्ही इथे येऊन घेऊन जावा तुमचं राशन, म्हणजे प्रत्येकाने तो लाभ घ्यावा. आणि
त्यांच्या नावाची बातमी पूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये पसरत आहे, जिल्ह्यामध्ये पसरत आहे की त्यांनी माल मैत्याच्या नावावरचा विकला जातच नाही असं त्यांच्यावर आरोप करत आहे. हे आरोप सिद्ध तुम्हाला आहे वाटतं का?
नाही, तसं काय नाही, उलट ते स्वतःहून बोलवतात ग्राहकांना आणि तुमचं जे काय हक्काचं आहे ते घेऊन जावा म्हणतात किंवा मयत असं काय असं अजूनपर्यंत मी ऐकलं नाही. लोक म्हणत असतील किंवा काय बोलत असतील, पण मला जेवढं माहीत आहे म्हणजे अधिकाराच्या बाबतीत तर शक्यतो तसं काही नाही. एक चांगलं देतात त्यांनी नागरिकांना, तुमचा सुविधा लाभ करून घ्या स्वतःहून म्हणतात.
पण त्या ठिकाणी बायोमेट्रिक केली जाते का? असं म्हणतात की बायोमेट्रिक केली जात नाही, तुमचं त्यावर म्हणणं का असणार आहे?
ॲक्च्युली मी आत्ताच बायोमेट्रिक माझं केलं मी या 2 दिवसापूर्वी. तर मी गेलो त्यांच्याकडे भेटलो आणि त्यांनी म्हटले सकाळी 8 ते 9 या दरम्यान असतं हे, आणि तर मी स्वतः केलं आणि त्यांनी मला स्वतःहून सांगितलं की गावातले अजून जे आर त्यांना मी सांगतो ते येत नाहीत, उपस्थित राहत नाही तिथं, तर मग माईकवर किंवा जयंतीनिमित्त सांगा, प्रत्येकानं पोचवा, बोलवा असं ते म्हणत होते. पण तरी लोक येत नाहीत कामानिमित्त किंवा ते जाणं होत नाही लोकांना. पण आपले अधिकार आहेत, आपण स्वतः तिथे गेलो पाहिजेत, बोललं पाहिजे, असं व्हायला हवं खरं.
Thank you. पण त्यासोबत पण अजून तरुण आहेत आपल्यासोबत की त्यांच्या गावामध्ये काय भानगड चालू आहे ते आपण विचारणार आहोत. काय तुमच्या गावामध्ये माल देत नाही असं राशन दुकानदारांचं नाव पूर्ण तालुक्यामध्ये होत आहे, काय सांगाल तुम्ही?
मालाची तरी सर, माल हा प्रत्येकाला दिला जातो. मालाचं म्हणजे ज्या त्यांनी ग्रामपंचायतच्या शिपायांना प्रत्येकाच्या घरी पाठवलं जातं. माल कुणाचा राहिला असेल तर त्यांना घेऊन जाण्यासाठी त्यांनी 4 वेळा चक्कर मारायला होत्या शिपाई लोकांना, ते तुमचा माल तुम्ही घेऊन जावा. मालामध्ये कोणताही त्रास दिलेला नाही त्यांनी. माल हा प्रत्येकाला दिला जातो. मालाची थोडीसुद्धा म्हणजे त्यांनी कधीही केलेलं नाही. आणि ज्या आता माझ्या घरात वैयक्तिक आम्ही 4 जण आहे, तर आम्हाला 8 किलो गहू आणि 12 किलो तांदूळ हा आम्हाला नियमाप्रमाणे मिळतो. आणि आमच्या प्रत्येकाच्या घरातल्यांची KYC वगैरे झालेली आहे. आणि त्यांनी ज्यांची KYC झाली नाही त्यांना प्रत्येकाला बार बार जाऊन सांगून त्यांच्या प्रत्येकाची त्यांनी आपापणी स्वतः KYC त्यांची करून घेतलेली आहे.
बायोमेट्रिक केली जाते का?
हो सर, बायोमेट्रिक केली जाते. प्रत्येकाच्या अंगठे त्यांनी घेतात.